नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे आपलं आपल्या हक्काच्या चॅनलवरती, ज्याचं नाव आहे आधुनिक शेती तंत्र मार्ग विकासाचा. शेतकरी मित्रांनो, दशपर्णी अर्क हे सेंद्रिय कीटकनाशक असून पर्यावरणपूरक आणि कमी खर्चात तयार होते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण दशपर्णी अर्क घरी कसे तयार करावे हे बघूयात. दशपर्णी अर्क हे 10 वेगवेगळ्या उग्रवासाच्या वनस्पतींपासून बनवले जाते. यामुळे कीटक हे नियंत्रणासाठी एक प्रभावी आणि बहुगुणी अर्क ठरते. दशपर्णी अर्क बनवण्यासाठी 20 लिटर गोमूत्र, 1 किलो तंबाखू, 500 ग्राम हिरव्या मिरच्या, 500 ग्राम लसण, 5 किलो कडुनिंबाची पाने आणि इतर तीव्र वासाच्या वनस्पतींचा पाला जसे पपई, कण्हेर आणि एरंड हे साहित्य लागते. एका मोठ्या भांड्यात 20 लिटर गोमूत्र घेऊन त्यामध्ये बारीक केलेली तंबाखू, हिरव्या मिरचीचा लगदा, लसणाचा लगदा आणि कडुनिंब पानांचा लगदा मिसळावा. या मिश्रणाला 3 ते 4 वेळा उकळी येऊ द्यावी. मिश्रण पूर्णपणे उकळल्यानंतर भांड्याला 48 तास थंड होऊ द्यावे व 48 तासांनंतर हे मिश्रण एका स्वच्छ कपड्याने गाळून बाटलीत किंवा कॅनमध्ये भरून ठेवावे. तयार झालेले दशपर्णी अर्क अर्धा लिटर प्रतिपंपाप्रमाणे पिकांसाठी फवारणीमधून वापरावेत. शेतकरी मित्रांनो, हे अर्क 6 महिन्यांपर्यंत साठवून ठेवू शकतात. दशपर्णी अर्क फवारणीमुळे लहान अळ्या, रसशोषक कीटक नष्ट होतात. याच्या उग्रवासामुळे किडे हे पिकांमध्ये अंडी देण्यापासून देखील परावृत्त होतात. पर्यावरणपूरक कीड नियंत्रणामुळे विषमुक्त भाजीपाला उत्पादित होतो. शेतकरी मित्रांनो, अशा प्रकारे दशपर्णी अर्क तयार केले जाते. माहिती आवडल्यास व्हिडिओ लाईक करा व अशाच नवनवीन माहितीसाठी आधुनिक शेती तंत्र या चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया तशाच एका शेतीविषयक माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये.